उंगली पकड़ के तूने चलना सिखाया था ना, दहलीज
लोकक्रांती सेनेचे ठाणे जिल्हा उपाध्यक्ष आदरणीय सन्माननीय श्री गणेशजी शेलार यांचे चिरंजीव मानस गणेश शेलार यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक लोकक्रांती सेना ठाणे व पालघर जिल्हा.
मुड़ के ना देखो दिलबरो दिलबरो.
बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या शिंदखेडा शहरातून. शिंदखेडा येथील नवीन वास्तू विजय पॅलेस येथील एसी नॉन एसी रूम मध्ये नवीन कस्टमर आले. एकवीस दोन दोन हजार चोवीस रोजी सकाळी चेकआउट होऊन गेले. विजय पॅलेसच्या महिला कर्मचारी सौभाग्यवती प्रसन्न चित्ते उषाताई भटू बोरसे यांनी ग्राहकाची रूम मध्ये राहिलेली सोन्याची चेन प्रामाणिकपणे मोठ्या मनाने आणून दिली. त्यांनी दाखवलेल्या प्रामाणिकपणाबद्दल त्यांचा सत्कार मोरे परिवार व मित्र परिवार यांच्याकडून करण्यात आला.
माझे प्रिय मित्रांनो, काही तासापूर्वी मी फेसबुकला एक व्हिडिओ अपलोड केला होता आणि त्या अनुषंगाने जे मी जसं सांगितलं का आपल्या पाहुणे म्हणून आपल्याकडे काल रात्री सगळी मित्रमंडळी लग्नानिमित्त आपल्या रूमवर थांबले होते, रूम नंबर एकशे आठ वर. आणि आदरणीय धुळे विभागातील इंजिनियर साहेब यांची ही मौल्यवान वस्तू आपल्या इथं राहिली होती आणि आपल्या स्टॉफच्या सहकारी उषाताई बोरसे यांनी इमानी एतबारे ती वस्तू आपल्याला परत केली आणि दादांना आपण फोन केला. दादाचा नंबर आपल्याकडे काउंटरमध्ये मस्टरमध्ये नमूद नमूद होता, तर त्या फोनच्या अनुषंगाने दादांशी संपर्क साधून दादांना बोलून त्यांची वस्तू आम्ही ही त्यांना परत करतोय, हे मी त्या वस्तूला साक्षी आहे, व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो आणि दादांकडून मी माझ्या जबाबदारीपासून मुक्त झालो असं मी म्हणतो. दादा, ही तुमची वस्तू परत घ्या आणि तुम्ही तुमचं काही मत असेल आमच्याबद्दल तर निश्चित तुम्ही शेअर करा अशी विनंती करतो.
आज आम्ही विजय पॅलेस येथे लग्नानिमित्त मुक्कामी होतो. सकाळी आमच्यातला एक सहकारी स्वप्नील सोन स्वप्नील सोनार हा त्याची सोन्याची चेन आंघोळ करताना विसरून गेला आणि आम्ही लग्नाहून परत येण्यापूर्वी तिथे मालक विजय मोरे यांनी संपर्क साधून आमची वस्तू राहिल्याचं आम्हाला त्यांनी कळवलं आणि त्या अनुषंगाने त्यांच्या इथल्या ज्या कर्मचारी ज्या महिला आहेत त्यांची एक इमानदारीचं एक चांगलं उदाहरण त्यांच्या विजय पॅलेसच्या माध्यमातून आम्हाला भेटलं आणि त्यामुळे इथली यांची राहण्याची सोय आणि यांच्या स्टाफबद्दल आमचं एक चांगलं मत व्यक्त आहे.
दादा, तुमचं मनापासून आभार आणि स्वागत. कधी बी आमच्या लायक काही असेल तर तुम्ही हक्काने आम्हाला छोटे भाऊ या नात्याने सांगा, आम्ही तुमचं स्वागत करतो. धन्यवाद. आज व्हिडिओ करायचा माध्यम असा आहे, आपला शिंदखेडा शहरामध्ये नवीन वास्तू विजय पॅलेस या नावाने सव्वीस जानेवारीला आपण ओपनिंग केली. या अनुषंगाने गावातील लोकांच्या आशीर्वादामुळे भरभरून प्रेम आपल्याला मिळत आहे आणि या अनुषंगाने काल आमच्याकडे धुळे येथील काही पाहुणे इथं शिंदखेडा शहरात लग्नानिमित्त आले होते. अजून सुद्धा जे गेस्ट आपले इथं थांबले होते त्यांचं चेकआउट झालं, ते गेले दादा लग्नाला, त्यांना फोन करून आम्ही बोलवणार आहे. पण ते थांबत असताना त्यातील संदीप पाटील म्हणून आयडेंटिटीवर ज्या माणसांचं नाव आहे त्या माणसाची ही सोन्याची जी चैन आहे ते विसरले, ती इथं राहिली. पण आमच्या परिवारातील आमच्या स्टॉफच्या सहकारी आदरणीय उषाताई गोडसे या आमच्या ह्या आपल्या पॅलेसचा सदस्य आहेत. यांची इमानाने, इतबाराने, प्रामाणिकपणाने हे जेव्हा रूम साफ करत होते तर त्या रूममध्ये ही चेन सापडली. ऍक्च्युअल आपल्या वास्तूमध्ये पूर्ण सीसीटीव्ही कॅमेरे आहेत, पण त्यांचा हा मोना मनाचा मोठेपणा, त्यांची इमानदारी ती पाहून त्यांनी हे रिसेप्शन काउंटरला ही सोन्याची चेन येऊन काउंटरला जमा केली आणि सांगितलं का दादा मला ही सापडली, ही ज्याची आहे त्यांना आपण फोन करून बोलून परत करून देऊ. हे ऐकून आम्हाला खूप म्हणजे असं वाटलं का आमची आमच्याकडे खूप मनाची मोठी श्रीमंती आहे, याला नाकारता येत नाही. आणि आमचं पण मन मोठं झालं. आम्ही अशा माणसांना आमच्या जवळ ठेवतो का त्यांचं पण मनाने मोठेपणा आहे, मनाची श्रीमंती आहे. तर ताईचा सत्कार करणं हे आमचं परम कर्तव्य आहे. आणि ही वस्तू ज्या माणसाची आहे अजून सुद्धा त्या माणसाला याच्याबद्दल माहिती नाही. आम्ही आता त्यांचा फोन करून त्यांना बोलवू आणि त्यांची वस्तू त्यांच्या हातात त्यांच्या हातात परत करू. हेच मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो. ताईचा सत्कार आमच्या वहिनी आणि मोठे भाऊ हे करतील अशी विनंती करतो आणि ताईंचा हात जोडून आम्ही आभार करतो. असंच तुमचं मनाचा मोठेपणा असाच आयुष्यभर राहू द्या, हेच सांगून मी थांबतो. जय भीम.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.